समाजातील गरजू लोकांना शैक्षणिक, वैद्यकीय मदत देण्याची आज गरज आहे. स्वर्गीय दिग्विजय खानविलकर यांचा आदर्श आणि वारसा घेऊन महिला सबलीकरण करण्याचं काम करवीर महोत्सवातून केलं जात आहे, असं व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे यांनी सांगितलं. त्यांच्या पुढाकारानं करवीर तालुक्यातील वाकरे इथं करवीर महोत्सवाला सुरुवात झाली आहे. करवीर तालुक्यातील वाकरे इथं व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं तीन दिवसीय करवीर महोत्सवाचं आयोजन केलंय. त्याचा शुभारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुकुंद भावे यांच्या हस्ते झाला. यावेळी संताजी घोरपडे, डॉक्टर संगीता निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामीण भागातील महिलांच्या अंगी असलेले कलागुण समाजासमोर यावेत आणि त्यांना व्यासपीठ मिळावं म्हणून करवीर महोत्सवाचं आयोजन केल्याचं संताजी घोरपडे यांनी सांगितलं. तर संताजी घोरपडे यांनी समाज एकत्र करून बंधुभाव जोपासण्याचा प्रयत्न सुरू ठेवल्याचं भाजपा महिला अध्यक्षा रुपाराणी निकम यांनी सांगितलं. संताजी घोरपडे यांनी करवीर महोत्सवातून महिलांच्या सशक्तीकरणाची चळवळ उभी केल्याचं प्रधान पाटील यांनी सांगितलं. यावेळी बेलेच्या सरपंच नाजुका पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कुडित्रेचे सरपंच ज्योत्स्ना पाटील, वाकरेच्या सरपंच अश्विनी पाटील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुकुंद भावे, अनिरुद्ध कोल्हापुरे, संग्राम निकम, तालुका अध्यक्षा सुशीला पाटील आणि करवीर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.